माझ्यात रेकॉर्ड आहे. आमश्या पाडवी काय आहे तो रेकॉर्ड आहे. आणि म्हणून या नंदुरबारमध्ये पडल्यानंतर बी अजून स्वप्ने पडून राहिले तिला. काय नऊ जहाज, कोणता जहाज सांगून आले? नऊ म्हणजे मला एक सांगा, या नंदुरबारमध्ये जेवढे मतदान पडले हे सगळे नंदुरबारमध्ये मुसलमान समाजाचेच आहे का? असं झालं ना, कोणी हिंदू नाही होते, सगळे मुसलमान समाजाने मत. अरे पहिले अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करा, मुसलमान समाज किती आणि हिंदू समाज किती. अरे सांगताना बोलताना थोडी लाज वाटायला पाहिजे, आपण काय बोलतो. टीका करण्यासाठी, हिंदू बोलण्यासाठी फक्त काय प्रचार केला किंवा बोलल्याने हिंदू होत नाही. आता श्रीदादाने सांगितलं एखाद गणपतीची पावती मावती फाडली आहे का? कारण त्या दिवशी सुद्धा बोलले गेले, रामबाबूने बोललो काय काय एक गणपतीची पावती पाडली. अरे मतदान झालं तेव्हा, मतदान आला तेव्हा हिंदू नाही बनता येतो आणि शब्दाने हिंदू बनत नाही. आपला काम आहे, काम करत राहिले भैया साहेब, म्हणून हे नंदुरबारची जनताने आज पाचवी वेळा नगराध्यक्ष निवडून. आणि दुसरी गोष्ट, फक्त सांगताना सांगितलं आम्हाला 12 दिवस झाले. मग हे का आमच्या अक्कलकुवामध्ये राहत होते का? हे मी त्या दिवसापासून चिंतन करतो, 12 दिवस झाले, मग हिनाताई होती कुठे? का धडगावला होते, का अक्कलकुवाला होते, का नाटावदला होते, का मुंबईमध्ये होते? अरे तुझ्या बाप 30 वर्षे झाल्या, त्याच्यात 22.5 वर्षे मंत्री राहिला आणि तू 12 दिवसात आली, म्हणजे तू काय गावातून जे घरातून बाहेर निघाली नाही का नंदुरबार मध्ये? अरे नीट सांगा, या नंदुरबारची गेलीच माहिती नाही होती म्हणून 12 दिवस नाही, तू 12 वर्ष बी राबली तर तुझ्या हातात नगरपालिका येणार नाही ताई, हे तुला सांगून घेतो. लोकांमध्ये, लोकांच्या विचार जिंकण्यामध्ये जर खेरी काय असेल, खरा उतरला असेल, मला काय एवढं मी खास सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रामध्ये कदाचित पाचवी वेळा जर कंटिन्यू नगराध्यक्ष निवडून आले असेल तर ते फक्त आमची ताईसाहेब आहे असं मला वाटतं, दुसरं काही वाटत नाही.
कारण एक वेळा नगरसेवक नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्षाच्या मागे नगरसेवक कोणती जातच्या त्यांना सांभाळवा लागतो. कारण मी तुम्हाला सांगतो, मी सुद्धा 2 वेळा सरपंच होतो. सरपंचा बरोबर जरी 8-9 सदस्य असेल दिलीप दादा, पण ते सदस्य दुसरे 5 वर्ष येता येता ते 9 बरोबर ठेवायचे का 9 मधून 4 पडून जातात, 3 पडून जातात, ते कळत नाही. पण ते एवढे वर्षे सांभाळून आणि आता जो वातावरण तयार केला, हिरवा हिरवांना दाखवायचे आहे. म्हणून मी त्याही दिवशी बोललो ना, आज बी बोलतो, आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो ते हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष आहे. आणि आमचा जो नेता आहे एकनाथराव शिंदे साहेब, तो तुमचा साहेब सारखा या 30 वर्षे इथे राहून सांगता 12 दिवसा आलं. आमचा जो नेता आहे एकनाथराव शिंदे साहेब, तो गल्ली गल्लीमध्ये गावागावामध्ये फिरून या महाराष्ट्राचा लोकप्रिय मुख्यमंत्री झाला आणि त्याच्या पक्षामध्ये आम्ही काम करतो. बाळासाहेबांचे वाक्य आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच मार्गावर चालतो. म्हणून आज भैया साहेबांना एवढ्या भरभरीत मते दिले आणि तुमचं आता बोलण्यासारखं नाही आहे, म्हणून माफ करा. इथे आले हिंदू, खेड्यावर गेलेत आदिवासी. ते मी तुम्हाला सांगतो भैया साहेब, अभिजित दादा, ते कोणाच्या नाही. हे जरी आदिवासीमध्ये जन्म घेतला पण आमच्यात नाही, अर्धे वाटले गेले, तुम्ही देऊन चुकले आहे. आता तुम्हीच विचार करा, आम्ही नाही, अर्धे तुम्ही घेऊन टाकले आहे. कशाला आदिवासी? तुमच्या आदिवासीची गुण तरी आहे का? खरा आदिवासी इथे आहे, खरा. ज्या आदिवासीचे गर्व पाहिजे तो आम्ही आहे. आणि तुम्ही हिरवा हिरवा काय सांगता? आमच्या शिवसेनाचा एकच भगवा आहे, हा दोन कलर नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल, हिरवाची धाक लागत असेल तर तो हिरवा काढून टाका आणि फक्त एकच मार्ग राहणार, शिवसेना सवाय एक कलर पाहिजे ते तिथे यावं लागेल. अरे काय भगवाच्या नाव घेता आणि लव जहाज अमुक जहाज हे सगळं सोडा, लोकांमध्ये उतरा, अजून जमीनवर या. भैया साहेबांनी सांगितलं अजून कोणती झाकी बाकी काय.
तर तसं हे सुरुवात आहे, सुरुवात सुरुवात आहे. तुम्ही जे पेरलेलं आहे, या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे पेरून ठेवलं आहे, ते तुम्हाला भोगावा लागेल आता, काहीच नाही. म्हणून आता नगरपालिकामध्ये तर जवळजवळ भाजपचा सुपडा साफ झाला आहे, कुठे दिसला नाही. आता जिल्हा परिषदमध्ये सुद्धा इथे भरत दादा बसला आहे, अभिजित दादा बसला आहे, शिरीष दादा, आपण महायुतीमध्ये बी ना सगळी आघाडीमध्ये आहे.